शेतकरी बंधूंनो नमस्कार. Grape Master च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी प्राध्यापक योगेश भगोरे. आज आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब पिकाच्या आंबे बहाराचं व्यवस्थापन याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे, डाळिंब हे एक अत्यंत महत्त्वाचं फळपीक असून आर्थिकदृष्ट्या शेतकरी बंधूंना परवडणारं पीक म्हणून त्या ठिकाणी आपण त्याच्याकडे बघतो. तर या पिकामध्ये बहार व्यवस्थापन याला अनन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी आहे. किंबहुना डाळिंबाचं अपेक्षित उत्पादन आपल्याला जर घ्यायचं असेल तर बहार व्यवस्थापन त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वसाधारणपणे डाळिंबामध्ये आपण त्या ठिकाणी तीन प्रकारचे बहार त्या ठिकाणी धरत असतो, आंबे बहार, मृग बहार आणि हस्तबहार. तर सध्याचा जो काही कालावधी आहे तो त्या ठिकाणी आंबे बहाराचा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या आंबे बहाराचं व्यवस्थापन कसं करायचं किंवा बहार धरताना काय काळजी घ्यायची, तर सर्वसाधारणपणे ज्या डाळिंबाच्या बागेचं वय किंवा झाडाचं वय 2 वर्षापेक्षा अधिक असेल अशाच बागेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बहार पकडायचा आहे आणि सर्वसाधारणपणे वर्षामधून एकच बहार आपल्याला त्या ठिकाणी पकडायचा आहे. तर सध्याचा कालावधी जो आहे जानेवारी फेब्रुवारी याच्यामध्ये आपण आंबे बहार त्या ठिकाणी धरत असतो. तर आंबे बहार धरताना आपल्याला त्या ठिकाणी ताण देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बागेला ताण देताना काय काळजी घ्यावी किंवा ताण किती दिवस द्यायचा, तर ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर बागेला ताण देण्याचा कालावधी जो असतो तो जमिनीचा प्रकार कुठला आहे याच्यावर तो अवलंबून असतो. सर्वसाधारणपणे 45 ते 60 दिवस इतका आपण त्या ठिकाणी पाण्याचा ताण आपल्या बागेला देऊ शकतो. हलकी जमीन असेल तर साधारणपणे 40 ते 45 दिवसांचा पाण्याचा ताण त्या ठिकाणी योग्य ठरू शकतो. तीच जमीन जर काळी असेल, मध्यम काळी, तर त्या ठिकाणी साधारणपणे 55 ते 60 दिवस त्या ठिकाणी ताण बसण्यास आवश्यक आहे. म्हणजेच जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचा ताणाचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचे. तर अशा प्रकारे पाण्याचा ताण दिल्यानंतर त्या ठिकाणी झाडाची पाने त्या ठिकाणी पिवळी होऊन गळण्यास त्या ठिकाणी सुरुवात होते. मग अशा प्रकारे पानगळ झाल्यानंतर किंवा पानगळ होण्यास सुरुवात झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित पानगळ मिळण्यासाठी त्या ठिकाणी इथ्रेल या संजीवकांची फवारणी पण त्या ठिकाणी करणं महत्त्वाचं आहे. तर सर्वसाधारणपणे 1 ते 1.5 मिली म्हणजे आपल्या पानां किती टक्के पानगळ झाली किंवा पानांचं आपलं सद्यस्थिती कशी आहे याचा विचार करून साधारणपणे 1 ते 1.5 मिली इथेल प्रति 1 लिटर पाण्यामध्ये घेऊन गच्च फवारणी त्या ठिकाणी आपल्याला करायची. मग अशा प्रकारे फवारणी झाल्यानंतर 70 ते 80% पानगळ झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या झाडाची छाटणी करणं पण त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर डाळिंबाच्या उत्पादनामध्ये छाटणीला पण त्या ठिकाणी अनन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी आहे, कारण आपण झाडाची छाटणी करून त्या झाडाचा आकार असेल, झाडाची उंची असेल किंवा झाडाची कॅनॉपी असेल याचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. तर सर्वसाधारणपणे छाटणी करताना शेंड्याच्या बाजूने 15 ते 20% इतकी आपल्याला छाटणी त्या ठिकाणी करून घ्यायची. त्याचप्रमाणे त्या झाडावरती किडीच्या किंवा काही रोगाचा प्रादुर्भाव असले, काही फुटी जर असतील किंवा काड्या असतील तर छाटणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. त्याचप्रमाणे जास्त दाटी करणाऱ्या ज्या काही काड्या असतील त्यांची आपल्याला त्या ठिकाणी छाटणी करून घ्यायची. त्याचप्रमाणे झाडाचा मधला भाग जो आहे तो त्या ठिकाणी पूर्णपणे मोकळा होईल अशा प्रकारे आपल्याला छाटणी त्या ठिकाणी करून घ्यायची. कारण वरचा भाग जर मोकळा असेल तर सूर्यप्रकाश जो आहे तो पूर्ण कॅनोपीमध्ये त्या ठिकाणी पोहोचतो आणि त्याचा परिणाम म्हणजे किडींचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होतो आणि एकंदरीतच फळांचा दर्जा सुधारण्यास त्या ठिकाणी मदत होते. त्याचप्रमाणे खाली जे काही वॉटर शूट्स असतील ते आपल्याला सर्व त्या ठिकाणी काढून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी छाटणी करून घ्यायची आणि छाटणी केल्यानंतर आपल्याला सर्वसाधारणपणे त्या ठिकाणी खतांचे व्यवस्थापन पण त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर कुठल्याही पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं पण त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर डाळिंब पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी आपल्याला त्या ठिकाणी साधारणपणे 4 ते 5 वर्षावरील जर झाड असेल तर सर्वसाधारणपणे चांगलं कुजलेलं शेणखत वापरताना हे चांगलं कुजलेलंच असावं, कारण ती शेणखत जर कच्चं असेल किंवा पूर्ण जर कुजलेलं नसेल तर त्याचे फायदे न मिळण्यापेक्षा तोटेच आपल्याला त्या ठिकाणी जास्त होतात. त्याच्यामुळे चांगलं कुजलं 40 ते 50 किलो शेणखत प्रति झाड. त्याचप्रमाणे रासायनिक खतामध्ये सर्वसाधारणपणे 1 किलो युरिया अधिक 700 ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट अधिक 400 ग्रॅम सल्फेट ऑफ पोटॅश हे रासायनिक खत जे आहे याचं मिश्रण करून आपल्याला त्या ठिकाणी झाडांना द्यायचं आहे. याच्यामध्ये माती परीक्षणाचा अहवालाचा अभ्यास करून काही प्रमाणात आपण बदल त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यामुळे maati parikshn करून जर आपण अन्नद्रव्याची जर मात्रा ठरवली तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी फायदा मिळू शकतो. तर अशा प्रकारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करून ह्या सर्व रासायनिक खतांचा डोस त्या ठिकाणी टाकून आपल्याला ही सर्व खते त्या ठिकाणी मातीआड करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पहिलं पाणी त्या ठिकाणी बहार धरण्यासाठी द्यायचं आहे. तर सर्वसाधारणपणे पहिलं पाणी आपल्याला त्या ठिकाणी हलकंसं पाणी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यानंतर जमीनच्या प्रकारानुसार परत आपल्याला त्या ठिकाणी 4 ते 5 दिवसानंतर किंवा साधारणपणे 8 दिवसानंतर परत दुसरं हलकं पाणी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी डाळिंबाच्या या आंबे बहाराचं व्यवस्थापन आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याचप्रमाणे छाटणीनंतर आपल्याला त्या ठिकाणी गच्च अशी Boardo मिश्रणाची फवारणी पण त्या ठिकाणी करून घ्यायची, जेणेकरून त्या झाडावरती रोगाचे जे काही अवशेष असतील तर आपण त्याचे त्या ठिकाणी व्यवस्थापन करू शकतो. छाटणी केल्यानंतर जो काही पालापाचोळा असेल, काही काड्या असतील तर ते आपल्या प्लॉटच्या बाहेर काढून त्या ठिकाणी त्या जाळून टाकायचे. त्याचप्रमाणे डाळिंबाच्या दर्जेदार उत्पादनासाठी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये, वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपल्या जीवाणू खते, त्याचप्रमाणे जे काही बायोपेस्टिसाइड्स असतील, ट्रायकोडर्मासारखं बायोपेस्टिसाइड्स किंवा बॅसिलस, या सर्व घटकांचा आपला वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपला वापर पण त्या ठिकाणी करायचा आहे. याबद्दलचा पुढील व्हिडिओ जो आहे तो आपण नक्कीच पुढच्या भागामध्ये त्या ठिकाणी करू. तरी आंबेबागातील डाळिंबाच्या यशस्वी व्यवस्थापनासाठी आपण अशा प्रकारे कार्यवाही त्या ठिकाणी करावी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.